नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 2मध्ये आपण बघणार आहोत की ते जज साहेब सईला म्हणत असतात, सई बाळा, तुम्हाला केबिनमध्ये जे काही सांगितले ते सत्य सर्वांना सांगतात. तेव्हा सई आता हर्षवर्धनकडे बघत असते. तेव्हा जज साहेब बोलतात, सई घाबरू नको, बिंदास सांग. मग सई म्हणते, हर्ष अंकल मला कारकडे घेऊन गेले तेव्हा तिथे माई आणि मी होते. हर्ष अंकल माईंना म्हणाले, तुम्ही जा, मी सईला घेऊन येतो. मग ते कारमध्ये मला लांब घेऊन गेले. मी त्यांना विचारलं मला इथे का आणले म्हणून. तेव्हा हर्ष अंकल म्हणाले, तुला माहीत आहे का तुझी मम्मा तुला सोडून का गेली? तेव्हा त्यांना मी बोलले, हो आजीने मला सांगितलंय, पप्पाचे आणि मम्मीचे भांडण झाले होते ना, म्हणून मम्मा मला लहान असतानाच सोडून गेली ना. तेव्हा लगेच हर्ष अंकल म्हणतात की हो, आणि आता तशीच तुझी मुक्ताईसुद्धा तुला सोडून जाणार आहे. तेव्हा सई म्हणते, नाही नाही, असं नाही होणार. तेव्हा हर्ष अंकल म्हणतो, असं होण्याआधीच लहान मुलांनी हट्ट करू नये. तू कोर्टात सांग की तुला मुक्ताईबरोबर नाही सावनी आईबरोबर राहायचे. तेव्हा सई म्हणते, नाही नाही, मला मुक्ताईबरोबर राहायचे, मी असं का सांगू? तेव्हा हर्ष अंकल तिला म्हणतात की तुझा पप्पा खूप विचित्र माणूस आहे, तो ना तुझ्या मम्माला खूप मारायचा, खूप ओरडायचा, त्यामुळे तुझी मम्मा त्याला सोडून गेली. तशीच आता तो मुक्ताईवर ओरडतो ना, तुला माहिती आहे ना, मग आता तुझी मुक्ताई पण तुला सोडून जाईल. त्यामुळे हे सगळं होण्याआधीच आपण हे सगळं थांबवूया. तू साहेबांना सांग मला सावनी आईबरोबर राहायचं आहे, मग आपण मुक्ताईला पण आपल्याकडे घेऊन येऊ. मग आणि मुक्ताई आणि तू दोघी राहा कायमचं बरं का, मग आम्ही कोणीच अडवणार नाही तुला. आणि तुला एक माहिती आहे, तुला आदित्य नावाचा एक भाऊ आहे, त्याला तुझा पप्पा खूप मारायचा आणि तो अजूनही हॉस्टेलमध्ये आहे, त्यामुळे तुझीही हीच वेळ येईल बरं का, असे आता सईला घाबरलेले असते. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात की एका लहान मुलीला घाबरण्याचा कायद्याच्या विरोधात आहे, हे तुम्हाला माहीत नाही का? आजवर तुम्ही हेच केलं. सागर कोळी आणि हर्षवर्धन अधिकारी, तुम्ही दोघांनी एकमेकांना खाली खेचण्यासाठी या निरागस मुलीचा वापर केलाय, पण म्हणूनच मी या केसचा तपास लावण्याचं ठरवलं आणि या सगळ्याचा शोध घेतला. तेव्हा जज साहेब सावनीला म्हणतात, तुम्ही तिची आई आहात ना, मग मला एक उत्तर द्या, मला नाही तुमच्या मनानंच द्या. आजपर्यंत तुम्ही आई म्हणून काय कर्तव्य पार पाडली? अशी आई असते का कुठे? अरे जी आपल्या मुलांसाठी रडते ना ती आई असते, जी आपले दुःख बाजूला ठेवून मुलांचे दुःख बघते ना ती आई असते. आणि तुम्ही दोघांनी आजपर्यंत आईवडिलांचं एकतरी कर्तव्य पार पाडले, यातलं काही केलंय का? द्या ना उत्तर. आता मात्र भर कोर्टात सावनीला चांगलीच सुनावलेली असते. म्हणतात, तुम्ही कोर्टाला मूर्ख बनवू शकता, पण या लहान निरागस मुलांना कोणीही मूर्ख बनवू शकत नाही. ते सगळं काही खरं सत्य सांगून टाकतात. तेव्हा तुम्ही सईला जरी जन्म दिलेला असला ना तरी पण खरं आयुष्यात काय केलं ना हे इतकं महत्त्वाचं असतं. काय केलंय तुम्ही सईसाठी? नाही ना?
या कोर्टात माझ्या नजरेत अशी एकच व्यक्ती आहे जिचं सईवरती खूप प्रेम आहे आणि ती व्यक्ती म्हणजे मुक्ता कोळी. आणि म्हणूनच कोर्टाने हा निर्णय सईच्या हितासाठी घेतलाय. सईची कस्टडी मुक्ता कोळीला दिली जाईल, तरी पण वेळोवेळी या केसची पडताळणी करत राहू आम्ही. आणि आता जर तुम्ही सईला त्रास देण्याचा प्रयत्न केला ना तर तुमच्यावर कारवाई होईल. हे कोर्ट आता अंतिम निर्णय देत आहे. सई सागर कोळी यापुढे मुक्ता सागर कोळीकडे म्हणजे तिच्या मुक्ताईकडे राहील. आता मात्र हर्षवर्धन आणि सावनीचा पूर्ण प्लॅन फसलेला असतो आणि अंतिम निर्णय ऐकताच सई मात्र खूपच खुश होते आणि जोरजोरात आनंदाने उड्या मारू लागते. इथे मुक्ताही खूपच खुश झालेली असते. मग लगेच सई सर्वांसमोर पळतच जाऊन तिच्या मुक्ताईला मिठी मारते आणि म्हणते, मुक्ताई आजपासून तू माझी आई. सईला एवढं आनंदात बघून सर्वांना खूपच आनंद होतो. सागर, इंद्रा सर्वजण आनंदाने त्या दोघींकडे एकटक बघत असतात. तर इथे माई खूप खुश झालेले असतात. मुक्ता आणि सई एकमेकांना मिठी मारून खूपच आनंदात असतात. तेव्हा लगेच सई म्हणते, मुक्ताई आता मी कुठेही जाणार नाही या तुला सोडून. मुक्ता तिला सांगते, नाही या राजा, आता तू कुठेही जाणार नाही. आता आपल्याला पप्पाच्या घरी जायचंय आणि पप्पाच्या घरी मुक्ताई तुझी वाट बघणार आहे. आता आता मुक्ताई तुला कुठेही जाऊ देणार नाही. तेव्हा सई म्हणते, हो पिंकी प्रॉमिस. तेव्हा मुक्ता म्हणते, हो आता आई तुझी प्रॉमिस देते तुला, पिंकी प्रॉमिस, आता तू कुठेही जाणार नाही. हे बघून मात्र सावनीचा खूपच जळफळाट झालेला असतो. आता ते दोघेही रागाने तिथून बाहेर निघून जातात. तर इथे इंद्रा सागरचे डोळे पुसत असते, कारण आज एवढा चिडलेला सागरही खळाखळ डोळ्यातून पाणी येत असते. तर लगेच इंद्रा त्याचे डोळे पुसते आणि तोही खूपच आनंदात असतो. तेव्हा आता सर्वजण कोर्टातून बाहेर जातात. बाहेर आल्यानंतर इथे हर्षवर्धन खूपच भडकलेला असतो. तेव्हा लगेच सावनी म्हणते, शेवटी झालीच ना सई त्यांची, काय गरज होती तुला सगळं हे सर्व करण्याची? तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, हे बघ सावनी, आता आपण केस हरलोय आणि त्या मुलीला एवढी पण अक्कल नाही का, एवढं पण लॉजिक नाही आहे का? तेव्हा सावनी म्हणते, पण काय गरज होती एवढं घाबरवण्याची? अरे तुला कळतं का, लहान मुलांकडे लॉजिक वगैरे काही नसतं. एखाद्या आवडत्या माणसाने चुकीची गोष्ट जरी सांगितली ना तरी त्यांना लवकर पटते आणि नावडत्या माणसाने जर काही सांगितलं ना तरी ते त्यांना पटत नाही. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, तुला धडे देऊन काय सिद्ध करायचंय? केस हरलोय आता आपण, बाद झाली तुझी टमटम. तेवढ्यात सागर तिथे येतो आणि म्हणतो, अरे रे रे, काय करताय तुम्ही, भांडण करता की काय? तुम्ही दोघं तर एकत्र आहात ना, मग कशाला भांडताय? कमॉन कमॉन, हरलेल्याची पार्टी ठेवा बरं, तुम्हाला खूप आवडते ना पार्टी ठेवायला. आणि तेवढ्यात लगेच हर्षवर्धन त्याच्यावरती जोरात ओरडतो. तेव्हा सागर बोलतो, नाही हा, हरलेल्या माणसांनी असा आवाज चढवून नाही बोलायचं, आवाज खाली, एक्स बॉस, आवाज खाली.
तेव्हा सागर म्हणतो, तू माझ्या मुलीशी खोटं बोलला, पण तरीही तू केस हरला बरं का, एवढं सगळं करून तू फसलाय, आता हरलाय तू. तेव्हा आता माझ्या लग्नाच्या पार्टीच्या चॅम्पियनचा सगळा खर्च तू करणार होता ना, मग कधी ठेवू पार्टी? आता मात्र हर्षवर्धन खूपच भडकतो आणि तो सागरवर हात उचलणार. तेवढ्यात इंद्रा पुढे येते आणि म्हणते, ए बैला, माझ्या पोराला हात लावायचा नाही हा, माझा पोरगा आता लय वर गेलाय. तेव्हा सागर म्हणतो, हो, बिझनेसमध्ये अवॉर्ड आणि आता माझी मुलगीही मी हक्काने परत घेतोय, म्हणजे सगळं काही मी जिंकलंय आता. तेव्हा सागर म्हणतो, घेतोय नाही, सुरुवात तू केली होती ना, तू स्वतः आणून देणार आहे माझ्या मुलीला माझ्याकडे. माझं चॅलेंज आठवतं ना तुला, आठवतं की नाही? तेव्हा लगेच सावनी आणि हर्षवर्धनला आठवतं की सागर दारू पिऊन एकदा त्यांच्या घरी आलेला असतो आणि त्यांनी चॅलेंज दिलेलं असतं, तुम्ही दोघे स्वतः सईला माझ्या घरी आणून घालाल, असं काहीतरी तो करणार आहे. आणि आता ते सगळं सागरने करून दाखवलेलं असतं. तेव्हा सागर लगेच हर्षवर्धनला बोलतो, आठवलं ना, चांगलं आठवतोय ना, मग जा आणि माझ्या मुलीला सामानासकट माझ्याकडे सोसायटीत आणून घाला. तेव्हा इंद्रा म्हणते, अरे सागऱ्या तू काय बोलतोयस, मी घेऊन जाते ना सईला घरी, यांच्याबरोबर कशाला? तेव्हा सागर म्हणतो, नाही, सई यांच्याबरोबरच घरी येईल. यांनी अख्ख्या घराला रडवलं होतं ना सईला घेऊन गेले तेव्हा, आणि पूर्ण सोसायटी समोर धिंगाणा करून सईला माझ्याकडून नेलेलं आहे. त्यामुळे आता सर्व सोसायटी समोर त्या जागेवरून सईला माझ्यापासून दूर केलं होतं ना, त्याच जागेवर तुम्ही घेऊन यायचे सईला. तेव्हा आता बापू काकाही म्हणतात, सागर कशाला या गोष्टीत पडतो? इंद्राही म्हणते, अरे सागऱ्या तुझे पप्पा बरोबर बोलताय, या लोकांच्या ना नादाला नको लागायला, सईला यांच्याबरोबर पाठवायला नको, हे लोक ना उलट्या काळजाचे आहे, वाटलंच तर मी सामान घेऊन येते तिचे. तेव्हा सागर म्हणतो, आई तू असं कर, तू यांच्याबरोबर थांब आणि हेच सईला घेऊन येणार. इथून माझ्या सईला यांनी माझ्यापासून दूर केलं, माझ्या घरच्यांना मला रडवलं ना, तिथंच आता सईला घेऊन यायचं सांगून ठेवतो, नाहीतर बघ. आता मात्र सागर तिथून निघून गेलेला असतो आणि म्हणत असतो, मला ना जास्त वेळ नाही, माझी मुलगी सोसायटीत येणार आहे, मला मस्त सेलिब्रेशन साजरं करायचं आहे. त्यानंतर इथे आता माधवी यादी करत असते. तेवढ्यात मुक्ता तिला कोरडातून फोन करते आणि म्हणते, अगं हॅलो आई, आपण सईची कस्टडी जिंकलोय. आता मात्र हे ऐकताच माधवीला खूपच आनंद होतो. तेव्हा माधवी म्हणते, हो खरंच स्वामींनी खरंच जे घडवून आणलं ना ते खरंच खूप चांगलं आहे, बरं झालं. तुम्ही कधी घरी येणार आहात आणि जे काही घडलंय ते व्यवस्थित झालं ना? तेव्हा मुक्ता म्हणते, ते मी सगळं नंतर सांगते, आता मला मम्मी बोलवतायत. तेव्हा माधवी म्हणते, मम्मी म्हणजे तुझी सासू का? अगं आई म्हण ना. तेव्हा मुक्ता म्हणते, हे बघ मी नंतर बोलते, आता ना मला वेळ नाही. तेवढ्यात मिहिका तिथे येते. माधवी तिलाही सांगते सईच्या कस्टडीबद्दल. मिहिका तर मात्र नाचायलाच लागते. तेव्हा माधवी म्हणते, बरं मुक्ता लवकर या, मी इथे मस्त गोडाधोडाचं काहीतरी बनवून ठेवते.
तेव्हा मुक्ता बोलते, हो आई, तुला जे काही बनवायचं आहे ना ते बनव. आता आम्ही लवकरच घरी येणार आहोत. आता खूपच मज्जा येणार आहे, कारण मला आई म्हणणारं हक्काचं असं कोणीतरी आलेलं आहे. इतक्या दिवस ती मला आई म्हणतच होती ग, पण आता ती कायमची माझ्याजवळ आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सई घरी येणार म्हणून पूर्ण घरभर सजवलेलं असतं, सगळी सजावट झालेली असते. तर इथे आता सावनी, हर्षवर्धन आणि इंद्रा सईला घेऊन सोसायटीत आलेले असतात. तेव्हा बापू काका म्हणतात, चला चला पटकन खाली चला, सई आली. आता सई मात्र तिच्या सर्व सामानासकट सागर आणि मुक्ताकडे आलेली असते. तेव्हा आता सागर म्हणतो, बघितलंस, जिथून माझ्या मुलीला दूर केलं होतं ना तिथेच तू आणून घातलंय. माझं चॅलेंज आज मी पूर्ण केलंय. तेव्हा लगेच आता हर्षवर्धन ओरडतो आणि म्हणतो, तुझी ही बायको आहे ना, त्यामुळे तू एवढा ॲटिट्यूड दाखवतोय ना. तेव्हा लगेच सागर बोलतो, ए माझ्या बायकोला काही म्हणायचं नाही हा, सांगून ठेवतो, बायको आहे ती माझी, मुक्ता सागर कोळी, तिच्याकडे डोळेवर करून सुद्धा बघायचं नाही. आता मात्र सागरने मुक्तावरती बायको असल्याचा अधिकार दाखवताच मुक्तालाही खूपच बरे वाटलेले असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.